आपण नालायक आहोत, नालायक. माणूस म्हणून आपण नालायक आहोत, नालायक. हा दिसतोय कचरा, हा सगळा संपूर्ण कचरा जो आहे तो तुमच्या घरातला आहे. हे सगळं जे काय आहे घरातून जे टाकलं जातं ना सगळीकडे, हे सगळं समुद्रामध्ये येतं. नाल्यामधून खाडी, खाडीमधून समुद्रामध्ये हे सगळं आलेलं आहे. बघा आपण किती निष्काळजीपणे वागतोय ना, त्याचं हे चित्र बघा. तुम्ही निष्काळजीपणे टाकलेला कचरा जो आहे तो समुद्र पुन्हा व्याजासकट रिटर्न करतोय. बघा, फार दुर्दैव आहे. साला माणूस म्हणून माणसाचा जन्म नसता झाला तर हा निसर्ग आज मस्त आनंदात जगला असता. माणसाचा जन्म झाला आणि निसर्गाची हानी व्हायला सुरुवात झाली. या सर्व गोष्टी आहेत ना मित्रांनो, या सर्व गोष्टी आहेत ना थांबू शकतात. फक्त आपल्याकडे आपल्यामध्ये असणारा जो निष्काळजीपणा आहे, आपल्यामध्ये असणारे जे वाईट गुण आहेत, हे कुठेतरी आपल्याला बदलायला हवेत. तेव्हा हे समुद्राच्या किनारी हे दिसणारे हे चित्र आहे आणि हा जो इतका काळाकुट्ट झालेला समुद्र आहे तो निळाशार होण्यासाठी तुम्ही आधी नाल्यामध्ये कचरा टाकणं बंद करा. तुमच्या दरवाजाच्या समोरून जे नाले जातात आहेत, तुमच्या विभागातून जे काही नाले जातात आहेत तेही तुम्हाला स्वच्छ दिसतील, स्वच्छ पाण्याने वाहताना दिसतील. घरातलं जे खरकट पाणी आहे ते गाळून तुम्ही मोरीतून सोडा. ते खरकट आहे, जो कचरा आहे तो तुम्ही डस्टबिनमध्ये टाका. आणि बोचकीच्या बोचकी जे नाल्यामध्ये जो कचरा टाकला जातो ना त्याचे हे सगळे परिणाम आहेत. बघा तुमच्या उघड्या डोळ्याने. आणि मी खरंच सांगतोय ना, आपण नालायक आहोत, नालायक. माणूस म्हणून आपण नालायक आहोत, नालायक, एवढंच बोलतो मी. रविवार म्हटलं तर सकाळी मी आरेच्या जंगलात जो आहे तो मी श्रमदान करत असतो आणि संध्याकाळी मग 4 वाजता 5 वाजता मी असं गिरगाव चौपाटीवरती येत असतो. आणि ह्याच्यामुळे काय होतं, इथे आल्यावरती, ह्या समुद्रावरती आल्यानंतर एक पॉझिटिव्हिटी येते, चांगले विचार निर्माण होतात, त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या सुचत असतात आणि त्याच्यानुसार मी तुमच्यासमोर प्रेझेंट होत असतो. आणि हे चित्र बघितल्यावरती आता बघा ना, इथे लोक बसतात आणि हा जो आता कचरा जो आलेला आहे ना, हा कचरा आता हे बघून लोक काय करतात, शी शी, आणि पण त्यांना कळतच नाही, अरे यार हा आपलाच कचरा आहे, आपणच टाकलेला आहे आणि तो असा अशा पद्धतीने आपल्या पायाखाली येतोय. फार वाईट वाटतंय या सगळ्या गोष्टीचं, हे चित्र बघून फार वाईट वाटतंय. कधी बदलणार आहोत आपण? आपल्यामध्ये काही बदल होणार आहेत की नाही? की आपण माणूस म्हणून माणूस नावाच्या या गोष्टीवरती आपण थुंकतो आहोत. आज प्राणी बघितले असतील तुम्ही, प्राणी पक्षी बघा किती स्वच्छता ठेवतात. आपण तर माणूस आहोत, आपल्याकडे हात पाय सगळे आपण मस्तपैकी फिरतोय, इकडे तिकडे कुठेही जाऊ शकतो, आनंदात फिरू शकतो. मग आपण काय वागतोय, कसे वागतोय? काही खाल्लं, ज्या पण गोष्टीतून आपण फिरतोय, ज्या कुठे कुठे जातोय, खातोय, तो कचरा असा फेकून टाकतोय, कुठेही फेकून टाकतोय. प्रत्येक गोष्ट, एक छोटी छोटी गोष्ट आपण खातो आणि फेकून टाकतोय. पण चला, आपण आपल्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे हा इतका सारा कचरा होतोय. कुठेतरी चेंज व्हा. काय म्हणते काय, आपणच आपल्या हाताने विनाशाच्या दिशाने चाललोय, एवढं लक्षात ठेवा. पण निसर्गाची हानी केल्यावरती काय परिणाम भोगावे लागतात ना, ते प्रत्येकाला आता ह्या जुलैच्या पावसामध्ये कळणार आहे. आपण किती लाचार झालो आहोत, आपण किती नालायक झालो आहोत, हे आपल्याला तिथे कळणार आहे. हा संपूर्ण आता मी कचरा तुम्हाला दाखवलेला आहे, हा संपूर्ण कचरा बघितल्यावरती तुम्हाला कळलेलाच असेल. बघा, हे बघून तरी थोडा तरी वेदना करा की आपण निसर्गाला संपवतोय आणि हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. छोटासा प्रयत्न करा. घरातला कचरा जो आहे नाल्यात आपण टाकतोय, तो कचऱ्याच्या डब्यात टाका. प्लास्टिक, कागद, कापड, हार, नारळ, फुलं याचं वर्गीकरण करा आणि ते वेगवेगळ्या ह्याच्याने ते फेका, ज्याच्यामुळे या अशा पद्धतीचा जो कचरा आहे तो होणार नाही. महानगरपालिकेचे जागोजागी कचऱ्याचे डबे आहेत, त्या डब्यामध्ये कचरा टाका, पण कृपया करून नाल्यामध्ये कचरा टाकू नका. नाल्यात कचरा टाकल्यावरती तो कचरा असा किनाऱ्याच्या भोवती येतो. कॅमेरामन सेल्फी सोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.